श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्री नवटी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, कधी कधी तुम्हाला काय सांगू, मला एवढी घाई होते ना की सांगू देखील शकत नाही. तर आज देखील त्याच पद्धतीने झालेले आहे. तर या आधीचे तुम्ही जर माझे ब्लॉग बघितले असेल तर तुम्हाला त्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे, माझं किराणा प्लस बेकरी शॉप आहे. तर मला दोन्ही असं सांभाळायचं असते. रात्री केक असतात, संध्याकाळचे ऑर्डरचे केक असतात आणि काउंटरसाठी देखील मला केक बनवायचे असतात. आणि सोबतच किराणा शॉप असल्यामुळे स दुकानामध्ये काय सामान हवं काय न हवं असं सगळं मला बघायचं असते. तर आज देखील काय झालं, मिस्टर आहे माझे कॉलेज लेक्चरर, म्हणजे प्रायव्हेट लेक्चरर आहे. तर आता सध्याच क्लासेस चालू नाही, क्लासेस बंद आहे, एक्झाम टाईम आहे, त्यामुळे त्यांना कॅनव्हासिंगसाठी जावं लागते. ते जातात सकाळी साडेसातला, तर साडेसातला ते जात आहे. त्यामुळे मला तर खूपच एक्झर्शन होत आहे, तर सांगूसुद्धा मी शकत नाही. सकाळपासून जे कामं चालू होते तर रात्री झोपेपर्यंत माझे कामं हे संपत नाही. तर आज देखील तसंच झालं. तर साडेसातला ते जाते, तर मग माझे सगळे घरची कामे तसेच पडलेली होती. फक्त मी नाश्त्यासाठी पोहे यांना बनवून दिले होते दोघांना, आणि गौरीसाठी म्हणजे माझ्या मुलासाठी मी दुकानामध्ये पोहे टिफिन बॉक्समध्ये घेऊन गेली होती आणि त्यांना देखील दिले होते. आणि मी माझ्यासाठी म्हणजे एवढ्या सकाळी मी काही खाल्लं नव्हतं, तर तशीच होती मी. आणि सगळे कामं देखील माझे तुम्ही दाखवलं मी आधीच्या व्हिडिओमध्ये, सगळे माझे कामं देखील तसेच पडले होते, कारण त्यांना साडेसातला जायचं होतं. तसेच मी पटकन जितके माझ्याकडनं कामं झाले, आंघोळ वगैरे तेवढे कामं करून मी पटकन त्यांच्या दुकानामध्ये गेली. सोबतच आता वाजलेले आहेत चार, तर आता मी आलेली आहे घरी. त्यानंतर कॅनव्हासिंग करून ते आले होते, अकरा वाजता कॅनव्हासिंग करून आले. त्यानंतर त्यांना मी दुकानाचं सामान आणण्यासाठी त्यांना मी मार्केटमध्ये पाठवलं होतं. सामान आणून ते आले एक वाजता. त्यानंतर एक वाजता आल्यानंतर त्यांना जायचं होतं लग्नाला, तर ते तिकडनंच दोघंही जणं, माझा मुलगा आणि माझे मिस्टर गेले होते लग्नामध्ये, तर तिकडनंच ते जेवण करून आले. त्यानंतर मी होते एकटीच. तर आपल्या बायांचं कसं असते ना, आपण कसंही ॲडजस्टमेंट करून करून घेतो. आपल्या मुलांना आणि आपल्या नवऱ्याला जर आपण चांगलं करून खाऊ घालतो आणि आपल्यावर जेव्हा टाईम येतो ना तेव्हा आपण कसं ॲडजस्ट करून घेतो. आणि हे माझं म्हणून नाही, सगळ्या स्त्रियांचं हे तसंच असतं. तर आता चार वाजता मी घरी आलेली आहे. सोबतच म्हटलं माझ्याकडे आता एक तास होता, त्यांना चार वाजता परत त्यांना म्हणजे पाच वाजता त्यांना परत पुन्हा कॅनव्हासिंगसाठी जायचं होतं. तर म्हटलं चला माझ्याकडे एक तास आहे, चार ते पाच एक तास माझ्याकडे होता. तर म्हटलं चला आता केकचे ब्रेड पण या ठिकाणी एक एका गॅसवर मांडून देऊया आणि आपल्यासाठी काहीतरी बनवून घेऊया. तर या ठिकाणी मी केकच्या लाद्या या ठिकाणी मांडलेल्या आहे. त्यानंतर काहीतरी मी माझ्यासाठी झटपट असं होणार असं काहीतरी मी बनवून घेणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, तर आता काय बनवायचं, तर माझ्याकडे रात्रीचा रात्रीचा मी काही स्वयंपाक बनवला होता, भात आणि पोळ्या, त्या फ्रीजमध्ये मी ठेवल्या होत्या. तर ते थोडं शिल्लक राहिलं होतं, तर आता झटपट काहीतरी बनवायचं आहे. तर मी या ठिकाणी एक पोळी घेतली आणि भात घेतला, तर याचा बनवून घेणार आहे मी चिवडा. तर असं पटकनच बनवायचं आहे. तर मी त्याच्याचमध्ये सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. लाल तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर असं सगळं मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सोबत चार ते पाच या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि झटपट असं मी या ठिकाणी भाताचा आणि पोळ्यांचा या ठिकाणी चिवडा असा बनवून घेणार आहे. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी ह्या भाताचा पोळ्यांचा असा चिवडा बनवून घेणार आहे. कारण आता मला लवकरच दुकानामध्ये देखील जायचं होतं आणि भाजी पोळ्या बनवण्यासाठी माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता आणि आता चार वाजले होते, पुन्हा संध्याकाळी मला स्वयंपाक हे बनवायचाच असता. त्यानंतर गौरिक देखील आला आणि तो पण म्हटला, मम्मी मला खूप भूक लागली. तर आम्ही दोघांनी चिवडा असा एन्जॉय केला, दोघांनी मिळून खाल्ला, त्याला देखील खूप आवडला. तर मित्र आणि मैत्रिणी, तुम्हाला जर माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि तुमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपी हे माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच इन्स्टाला देखील फॉलो करा.